आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नाझरे धरणातील पाणीसाठा संपुष्टात असल्यानं जेजुरी शहरावर पाणी टंचाईचं सावट निर्माण झालं होतं. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या पुढाकारातून मांडकी योजनेतून पिण्याचं पाणी मिळावं यासाठी पाठपुरावा करण्यात आला होता. या प्रयत्नांना यश मिळालं असून शनिवारी दिनांक 6 जानेवारी रोजी मांडकी डोहातून जेजुरीतील पाणीपुरवठा करणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्रावर पाणी पोहोचले. काँग्रेसचे गटनेते सचिन सोनवणे, माजी नगरसेविका रुक्मिणी जगताप, माजी नगरसेवक हेमंत सोनवणे यांनी भंडारा उधळून पाण्याचं पूजन केलं. यावेळी माजी नगरसेवक बाळासाहेब दरेकर, काँग्रेसचे शहराध्यक्ष ईश्वर दरेकर, सुशील राऊत, देवस्थानचे माजी विश्वस्त पंकज निकुडे पाटील, नगरपालिकेचे पाणीपुरवठा पर्यवेक्षक राजेंद्र दोडके, बाळू कांबळे, दशरथ कुरुटकर, प्रमोद डिकळे, प्रशांत कुदळे आदी उपस्थित होते. सध्या जेजुरी शहराला नाझरे जलाशयाच्या मृतसाठ्यातून 3 ते 4 दिवसांनी पाणीपुरवठा होत आहे. तर गेली 4-5 वर्षांपासून माणकी डोहावरील पाणी उपसा करणाऱ्या पंपाचे 1.5 ते 2 कोटी रुपये वीज बिल थकीत असल्यानं वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. तर पाईपलाईनची सुद्धा दुरवस्था झाली होती. त्यामुळे भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. मात्र आमदार संजय जगताप यांच्या मध्यस्थी आणि प्रयत्नामुळे थकीत वीज बिलावर तोडगा निघून प्रश्न मार्गी लागला असून नगरपालिका प्रशासनानं सुमारे 40 लाख रुपयांची वीज बिलाची थकीत रक्कम भरली आहे. तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि नगरपालिका प्रशासन यांच्या निधीतून निकृष्ट आणि नादुरुस्त असलेली पाईपलाईन दुरुस्त करण्यात आली आहे. त्यामुळे आता शहरवासी आणि भाविकांना पाणीपुरवठा नियोजन पद्धतीनं करण्यात येणार असल्याचं गटनेते सचिन सोनवणे यांनी सांगितले. जेजुरी शहराला सध्या दररोज 50 लाख लिटर पाण्याची आवश्यकता आहे. मात्र माणकी डोह ते जेजुरी असे सुमारे 23 किलोमीटर अंतर असल्यानं पाणी उपलब्ध होईल तसे पाणीपुरवठा नियोजन करण्याची मागणी पालिका प्रशासनाला करणार असून सध्याच्या काळात ही योजना फार खर्चिक काम आहे. तसेच अंतर जास्त असल्यानं सतत दुरुस्ती करावी लागणार आहे. त्यामुळे नागरिकांनी घरपट्टी आणि पाणीपट्टी नियमित भरून सहकार्य करावे. आम्ही माजी लोकप्रतिनिधी आहोत. सध्या प्रशासकीय कालावधी असला तरी ही योजना कार्यान्वित करून पाणीपुरवठा करण्यात येईल हा शहरवासियांना दिलेला शब्द आम्ही पाळला असल्याचं माजी नगरसेवक हेमंत सोनवणे यांनी सांगितले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.